चाललेत आता फिशिंगला. माझी टी शर्ट घातलेली आहे विशू.
मित्रांनो, आता वाजले सकाळचे सात आणि आपण चालले चौघ जण फिशिंग करायला. फिशिंग करायला जा- आपण आहेत अं, विशाल सातस्कर आहे आणि मी अक्षय सातस्कर, श्याम सातस्कर आहे आणि मनीष पेडणेकर आहे. तर आम्ही चौघ जण चाललोय फिशिंगसाठी. तर तुम्ही बघता इकडं ही आपला ही काठी आहे, ह्याच्यावर आपल्याला मासे पकडायचे आहेत. आणि ह्या मासे ह्या काठीवरती ना आपल्याला पंधरा पंधरा वीस वीस किलो ते मासे पकडायचे आपल्याला. तर काय सांगता, याच्यावर राह- राहतील का मासे?
होय मरे आतले.
रवतले मा
होय.
त्या साईडला बघू शकता आपण, अं, कोळंबी बाईट लावलेली आहे. हे बघा, ही अशी बाईट लावली जाते आणि आता आपल्याला फिशिंग करायची. अरे तानायला मारूच नाही इतके. तर आता आम्ही त्या खडपावर चाललो आता गरव. तर मोठी कोयंडी काढूची आहेत आपल्या. कोयंडी मासे पकडूच्यासाठी आम्ही इलो. तर चला.
आत्ताच एक मिनिट झाले आणि आपल्याला एक मासा मस्त भेटलेला आहे. जाळ्यात आपल्या अडकलेला आहे. आणि आपलं काका आणि अक्षय मस्त गरवतात. फिशिंग रॉड टाकल्याने त्यांनी. आणि तिसर यो बघा, यो अजून तयारच होता. ए कर रे लवकर.
हे बघा मित्रांनो, एक एवढं भेटलंय, अजून एक पडलंय आपलं माझ्यावालं.
हे तो बघ, तो पण घे, तो बघ.
हे बघा, आता भेटत राहणार आहे आपल्याला. एक खाऊ बघा माझ्याकडे. तर मित्रांनो, हे बघा पंधरा किलोचे दोन मासे. हा एक मासा झाला, पंधरा पंधरा किलोचे दोन, आणि हा एक. तर आपल्याला पंधरा किलोचे दोन मासे.
अरे फ्लाईट मोडवर का?
केलं मी फ्लाईट मोडला दिलं टाकून. तर मित्रांनो, आपण आता आलोय नदीमध्ये शेंडी पागण्यासाठी. शेंडी म्हणजे त्याला पाक बोलतात. इकडे बघा, मागाचीच गँग तुम्हाला दिसते. कसं दिसतंय मस्त आहे की निसर्गरम्य वातावरण. या साईडला सगळी नारळाची झाडं आहेत आणि इकडे श्याम काका शेंडी मारणार आहे आता माशांसाठी. बघूयात आपल्याला काय मासे मिळतात ते.
काय रे, काय काय काय.